अपन इसी में जान दूंगी, आज घर में जान दूंगी, इसी के सामने, सबकी सरकार के सामने डालूंगी, अपना जान दूंगी तभी मेरा संतोष उठेगा। अरे नहीं, मेरा पांच परिवार है।
लोगों ने अभी अभी भरा है, ये ये साल में ही भरा है पूरा तीस बीस तीस हजार रुपया भरा है हम लोगों ने।
ये साल का भी हमारा भरा
तो जब भी बोला नहीं उधर भरने के टाइम पे कि भाई तुम लोग मत भरो या।
त्या भोळ्या बाबड्या रहि- रहिवाशांना विकली आणि त्यामुळे आणि त्यानंतर त्याला सरकारी सुद्धा पाठबळ मिळालं की ते नगरसेवक झाले आणि त्याच्यामुळे या अनधिकृत बांधकामांना कायदेशीर पाठबळ मिळालं.
त्यात काही आजारी पेशंट होते, कॅन्सर पेशंट आजारी पेशंट होते, त्याच्यानंतर कर्करोग चे आजारी पेशंट होते, काही लकवा मारलेले म्हणजे पॅरलाइज झालेले व्यक्ती होते. दहावी बारावीची एक्झाम चालू होती, दहावी बारावीची मुलं सगळी रस्त्यावरती होती.
आपण पाहताय top ten Maharashtra news. Nalasopara पूर्वेतील एक्केचाळीस इमारतींवरती आता तोडक कारवाई झाली. यापैकी अडतीस इमारती तोडल्या गेलेल्या आहेत आणि तीन इमारती अजूनही तशाच आहेत. आता ह्या तीन इमारती का वाचल्या, बाकीच्या अडतीस इमारतींवरती तोडक कारवाई का झाली, बॉम्बे हायकोर्टामध्ये काय घडलं, कोर्टाने कोर्टाची भूमिका काय सांगितली, या सगळ्या प्रकरणामध्ये एक्केचाळीस इमारतींची जी लोक आहेत त्यांचं पुनर्वसन होईल का, जर त्यांचं पुनर्वसन झालं तर ते पुनर्वसन कोण करणार, Vasai Virar शहर महानगरपालिका की राज्य सरकार? परंतु वादाचा मुद्दा आजही तोच आहे की जर आरक्षण हटवण्याचं सूचनापत्र तेवीस जानेवारी रोजी Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या आयुक्तांना मिळालं तर मग आयुक्तांनी त्या सगळ्या गोष्टींची माहिती सगळ्या पत्रकारांना का दिली नाही? या सर्व विषय चर्चा करण्यासाठी नव्याने जी जनहित याचिका दाखल झालेली आहे ते याचिकाकर्ते ऍडव्होकेट चेतन भोईर माझ्यासोबत आहे. चेतनजी, top ten Maharashtra news channel मध्ये तुमचं खूप खूप स्वागत.
नमस्कार.
एक्केचाळीस इमारतींची जी काही लढाई होती, खरं तर ही लढाई दोन हजार एकवीस ला सुरू झाली होती. तुमच्या माहितीसाठी मी तुम्हाला सांगतो, दोन हजार एकवीस ला Vasai Virar शहर महानगरपालिकेने या सगळ्या इमारती धोकादायक आहेत म्हणून त्यांना सी ची नोटीस पाठवली होती, त्यांचे कनेक्शन कापले होते आणि त्यावेळेला आपण त्या ठिकाणी गेलो, त्या लोकांनी आपल्याला सांगितलं आणि त्यावेळेच्या सहाय्यक आयुक्त होत्या मनाली शिंदे. आपल्याला या सगळ्या गोष्टी कळल्या तेव्हा आपण या इमारती सी वनच्या नाही आहेत, त्यांना थोडंसं वेळ द्या, आपण पुन्हा एकदा स्ट्रक्चर ऑडिट करू आणि ते सगळं निष्पन्न होईल. आणि ते निष्पन्न झालं.
की त्या सी वनच्या नाहीयेत, पण नंतर याचिका दाखल झाली, हायकोर्टाने तसे आदेश दिले आणि त्याच्यानंतर जे काही Demolition झालं, ज्यावेळेला Demolition झालं त्यावेळेला आपण जर पाहिलं तर हा सगळा प्रकार संपूर्ण जग बघत होतं, कशा प्रकारे त्या ठिकाणी ऐन दहावी आणि बारावीच्या परीक्षा सुरू असताना ती कारवाई केली गेली. आता या सगळ्या गोष्टी हायकोर्टात कशा प्रकारे तुम्ही मांडताय? आता दोन दिवसापूर्वी जी काही तारीख होती त्यावेळेला Vasai Virar शहर महानगरपालिकेने आपलं काय म्हणणं हायकोर्टासमोर ठेवलं?
बघा साहेब, सगळ्यात प्रथम म्हणजे मी सांगू इच्छितो का ही जी कारवाई ज्यावेळी होत होती त्यावेळी आपल्या तुमच्या म्हणजे मीडियाच्या ह्याच्याने सगळ्या लोक बघत होते. मोठ्या प्रमाणात पूर्णच्या पूर्ण युट्यूबवरती ह्या सगळ्या न्यूज सगळ्या चालू होत्या, त्याच्यानंतर टीव्हीवरती चालू होत्या. त्यावेळी साहेब तिकडे दिसण्यात येत होतं का सगळ्या महिला जोर जोरात ओरडत होते, लहान मुलं जोर जोरात ओरडत होते. त्या महिलांमध्ये बघितलं तर आपण सत्तर ऐंशी वर्षाच्या सुद्धा महिला होत्या ज्येष्ठ, त्यात काही आजारी पेशंट होते, कॅन्सर पेशंट आजारी पेशंट होते, त्याच्यानंतर कर्करोगचे आजारी पेशंट होते, काही लकवा मारलेले म्हणजे पॅरलाइज झालेले व्यक्ती होते. दहावी बारावीची एक्झाम चालू होती, दहावी बारावीची मुलं सगळी रस्त्यावरती होती. अशी हे सगळं चालूच असताना आपल्या इथून पूर्ण कायदेशीर सुद्धा काही गोष्टी वसई तालुक्यातून होत होत्या, परंतु काही दिवसानंतर कळालं का अजूनपर्यंत काहीतरी होत नाहीये. त्यावेळी माझ्या लक्षात आलं का आपण काहीतरी करू शकतो का, याच्यामध्ये काय प्रयत्न आपल्याला करायला जमेल का, तर माझ्या लक्षात आलं काहीतरी आपण प्रयत्न करू. त्यावेळी मी माझी महापौर जे आहेत रुपेशजी जाधव, माझे मित्र खास आहेत, त्यांना मी फोन केला का असा असा विषय आहे आणि मी त्याच्यामध्ये एक पी एल दाखल करायचा विचार करतोय, तर मला त्या लोकांशी काय संपर्क करता येईल का. मग त्यांनी मला त्या लोकांशी संपर्क करून दिला आणि ते लोक वगैरे आले, सगळे पेपर्स वगैरे घेऊन आले. आणि ते पेपर्स आल्यानंतर ते सगळे पेपर्स मी आणि माझे सहकारी सगळे मित्र आहेत, त्याच्यानंतर आमचे जे काउन्सिलर आहेत ॲडव्होकेट विजयजी कुर्ले, आम्ही सगळं त्याच्यावरती अभ्यास केला आणि लगेच दुसऱ्या तिसऱ्या दिवशी पी एल दाखल केली. आणि पी एल दाखल केल्यानंतर तिसऱ्याच दिवशी आपली तारीख होती, पण परंतु त्याच्या दरम्यान तिकडे जवळजवळ चार पटीने सगळे मशिनरी लावण्यात आल्या Demolition करण्यासाठी, ज्या फोकलन वगैरे किंवा इतर काही गोष्टी होत्या ते चार पटीने लावण्यात आल्या. दोन दिवसात जेवढं होतं नव्हतं तेवढं सगळं तोडून घेतलं. आणि ते तोडल्यामुळे कोर्टामध्ये जेव्हा आम्ही पहिली जी प्रेयर होती काही Demolition थांबवावं, ती Demolition थांबवण्यासंदर्भात कोर्टाने नकार दिला, कारण ऑलरेडी Demolition झालेलं आहे असं कोर्टाला सांगण्यात आलं महानगरपालिकेतर्फे. आणि त्याच्यामुळे सेकंड जी प्रेयर होती का यांचं पुनर्वसन कसं करताय, रिहेबिलिटेशन कसं करताय, त्या संदर्भात आपल्याला कोर्टाने त्यावेळी सांगितलं का पुनर्वसन संदर्भात महानगरपालिकेने आणि स्टेटने म्हणजे राज्य सरकारने याच्या संदर्भात तुमचा तो रिप्लाय किंवा तुमचे जे काय म्हणणं आहे ते तुम्ही सादर करावं. त्याच्यामुळे सहा मार्च म्हणजे कालची तारीख होती. कालच्या तारखेला आपण सर्वजण होतो, तुम्ही पण तिकडे हायकोर्टात होतात, आपण सगळ्यांनी बघितलं का त्यावेळी कॉर्पोरेशननी म्हणजे आपल्या Vasai Virar महानगरपालिकेने त्यांचा रिप्लाय फाईल केलेला आहे, त्यांचं ते ॲफिडेविट दाखल केलेलं आहे आणि दाखल केल्यामुळे आपल्याला सुद्धा पंधरा दिवसाची संधी दिली त्या ॲफिडेविटवरती आपलं म्हणणं काय आणि राज्य सरकारला सुद्धा त्यांचा ॲफिडेविट दाखल करण्यासाठी एक दोन आठवड्याचे तारीख हायकोर्टाने दिलेले आहे. आता या दरम्यान साहेब जर बघितलं तर आता कालच हे रात्री आपल्या हातात सगळं अपलोड केलं आणि बघितलं आम्ही, ॲफिडेविटमध्ये महानगरपालिकेने बऱ्यापैकी सांगितलेलं आहे की आमच्याकडे कोणत्याही अशा पद्धतीने त्यांचं पुनर्वसन करण्यासाठी फंड अवेलेबल नाहीये, आम्ही तेवढा म्हणजे आमची कॅपॅसिटी नाही किंवा तसं काय धोरण आमच्याकडे नाहीये. राज्य सरकार किंवा केंद्र सरकार यांची जर मदत घेतली, या लोकांनी जर मदत केली महानगरपालिकेला तर कुठेतरी पुनर्वसनासारख्या ज्या काही गोष्टी आहेत त्याच्यात कुठेतरी महानगरपालिका पॉझिटिव्ह बोलते की आम्हाला जर मदत झाली तर आम्ही हे पुनर्वसन करू शकतो. पण त्याच्यात बाकी सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत महानगरपालिकेने, ते आम्ही डिनाय करतो कारण त्या सगळ्याच गोष्टी किती खऱ्या आहेत काय नाही ते आपल्याला बघावं लागेल. तर मला वाटते महानगरपालिकेने आता त्यांचा रिप्लाय दिलेला आहे, येणाऱ्या पंधरा दिवसात स्टेट आपला रिप्लाय देईल आणि याच्यावरती महानगरपालिकेचे जो रिप्लाय आहे, ॲफिडेविट आहे, त्याच्यावरती आमचं काय जे म्हणणं आहे याचिका करते म्हणून आमचं म्हणणं काय आहे ते आम्ही सुद्धा त्यावेळी पंधरा दिवसांनी सादर करूया.
शासनाची याच्यामध्ये काही गाईडलाईन्स आहे का? कारण आपण जर पाहिलं तर ज्यावेळेला अनधिकृत बांधकामं उभी राहतात त्यावेळेला कुठे ना कुठेतरी प्रशासन त्याची दाद न घेतल्यामुळे कुठेतरी अशी बांधकामं उभी राहतात आणि नंतर कोणतरी एक सामाजिक कार्यकर्ता येतो, एक आरटीआय कार्यकर्ता येतो, तो एक याचिका दाखल करतो आणि नंतर कुठे ना कुठेतरी Demolition ची कारवाई होते. यात आपण जर पाहिलं तर संपूर्ण जी काही जबाबदारी असते ती जागा मालक आणि विकासक आणि वसई जे काही त्या संबंधितल्या ज्या काही कॉर्पोरेटर्स सेक्टर असतात ते, मग ह्या सगळ्या गोष्टी जो घर विकत घेणार असतो त्यालाच भोगाव्या लागतात.
हो, बरोबर आहे, तसंच झालेलं आहे. आता ह्या प्रकरणात सुद्धा ज्यावेळी या बिल्डिंग्स वगैरे बांधल्या वगैरे गेल्या त्यावेळी हे लोक आता जर आपण बघितलं तर सगळे गरीब लोक आहेत, सगळेच खूप सारे शिकलेले असे नाहीत, त्याच्यामुळे त्यांना या गोष्टीचं कितपर्यंत नॉलेज आहे ते माहिती नाही. परंतु ज्या लोकांनी विकलेले आहेत किंवा ज्या लोकांनी त्यांना सांगितलेलं आहे काय घर घ्या वगैरे, त्याच्या त्याच्यामुळे त्या लोकांनी घेतले. आणि मला सांगा Vasai Virar मध्ये आता फ्लॅटचे रेट किती मोठ्या प्रमाणात आहे, तर गरीब लोकांकडे दुसरा काय ऑप्शन नाहीये, ऑप्शनच नाहीये. एक तर रस्त्यावर राहणं आहे, दुसरा पर्याय आहे कुठेतरी चाळीमध्ये घुसणं आहे, किंवा तिसरा पर्याय आहे का असे इलिगल कन्स्ट्रक्शन मध्ये जे त्यांना समजत नाही कुठे आपण राहतो त्याच्यामध्ये घुसण्याशिवाय दुसरा काय पर्याय नाही. त्यावेळी त्या लोकांनी तिकडे गेलेले असणार. परंतु मला असं वाटतं ज्यांची नावार्थी जी जागा आहे किंवा ज्यांनी ती बांधलेली आहे वगैरे त्यांना हे सगळी कल्पना असावी काय ह्या सगळ्या गोष्टी नंतर तुटणार आहेत. आणि आताच माझ्या हातात एक पत्रक आलेलं आहे, मला वाटते महाराष्ट्र शासनाने हे पत्र पंचवीस दोन दोन हजार पंचवीस ला म्हणजे आता जस्ट हे पत्र जाहीर केलेलं आहे. त्याच्यामध्ये बघा विषय प्रामुख्याने असा आहे, राज्यातील कार्यरत विविध नियोजन प्राधिकरणाच्या हद्दीतील खाजगी जमिनीवरील अनधिकृत बांधकामाला प्रतिबंध आणि तात्काळ कारवाई करण्याबाबत. याच्यात त्यांनी वेगवेगळ्या म्हणजे त्यांच्या गाईडलाईन्स दिलेल्या आहेत.
मार्गदर्शक सूचना त्या दिलेल्या आहेत. सेकंड म्हणजे मार्गदर्शक सूचना आहेत ना, मी तुमच्याकडे हे पत्र देईल, तुम्ही ते नंतर व्यवस्थित एक्सप्लेन करा. हे सेकंड जी लाईन आहे ना ती खूप महत्वाची आहे साहेब. याच्यामध्ये साहेब असं दिलेलं आहे, संबंधित जमीन मालक यांनी अनाधिकृत बांधकामाच्या वेळी किंवा त्यांच्या सुरुवातीपासून सहा महिन्याच्या आत कोणतीही अतिक्रमणाची म्हणजे ट्रेसपासची किंवा अनधिकृत बांधकामाची तक्रार योग्य फोरमकडे दाखल केली नसल्याचे दिसून आल्यास असे अनधिकृत बांधकाम जमीन मालकाच्या संगनमताने किंवा सहभागाने झाल्याचे समजण्यात जावे आणि संबंधित नियोजन प्राधिकरणाने अशा जमीन मालकांवर अनधिकृत बांधकामाची जबाबदारी निश्चित करून कारवाई कायदेशीर कारवाई करावी. आता आता तुम्ही जो विषय म्हटला ना त्याच्या आता महाराष्ट्र सरकारने सांगितलं सेकंड नंबर सेकंड नंबर मार्गदर्शक सूचनामध्ये जी गाईडलाईन्स केलेले आहेत का ते सहा महिन्याच्या आत त्यांनी समज स्वतःच्या जागेमध्ये चुकीच्या पद्धतीत चाललेलं आहे, त्याची काय तक्रार जर नाही केली, कुठे कंप्लेंट नाही केली तर त्याच्या सहमतीने झालेलं आहे असं ते निदर्शनात यावे आणि त्यांच्यावरती सुद्धा कायदेशीर कारवाई करण्यात यावी असं त्या ह्याच्यामध्ये दिलेलं आहे. तर भविष्यात सुद्धा अशा या चुकीच्या आता गोष्टी घड घडत असतील तर कुठेतरी थांबवण्याचं महाराष्ट्र सरकारचं काम आहे. मला वाटतं येणाऱ्या भविष्यामध्ये सुद्धा याच्यामध्ये आणखीन काही चांगल्या चांगल्या गोष्टी आहेत त्या व्यवस्थित एक्सप्लेन करताना मी तुमच्याकडे लेटर्स देतो. मला वाटतं आता एस आर एचा वगैरे या गोष्टी आहेत किंवा हे पुनर्वसनाचे वगैरे आहे, त्याच्यामुळे आपलं जे महाराष्ट्र सरकार आहे कुठेतरी एक चांगलं पाऊल घेते असं इथे दिसत आहे. येणाऱ्या काळामध्ये आता बघूया सगळ्यांना न्याय मिळतो की नाही.
तुम्ही ज्या वेळेला याचिका दाखल झाली होती, ज्या दिवशी तुम्ही याचिका दाखल झाली होती त्या दिवशी तुम्ही Hitendra Thakur यांची भेट घेतली. हितेंद्र ठाकूरांचं म्हणणं काय होतं? तुमचं आणि हितेंद्र ठाकूरांचं काय बोलणं झालं?
बघा, ज्यावेळी आम्ही ही याचिका दाखल केली त्या दिवशी मी माननीय अप्पांचा मी काय म्हणजे त्या दिवशी काय भेटलेलं नाहीये हितेंद्र ठाकूरांना, पण दुसऱ्या तिसऱ्या दिवशी रुपेश जाधव यांच्याशी संपर्क करून रुपेश जाधवनी संपर्क केला का आता शेवटी लोकप्रतिनिधी ते सुद्धा आहेत, एवढे मोठे Vasai Virar मध्ये इतके वर्षापासून लोकप्रतिनिधी, त्यांना पण कदाचित वाटलं असेल एक्झॅक्ट काय चाललंय काय नाही, तर त्यांनी सांगितलं की आपण आपल्याला बोलवलेलं आहे किंवा मी जाणार आहे तर तू पण चल. त्यावेळी मी आणि आमची माझी वकिलाची टीम आम्ही सर्वजण तिकडे गेले आणि त्यावेळी Hitendra Thakur आणि क्षितिज दादा सुद्धा होते तिकडे. आम्ही गेल्यानंतर आम्हाला तिकडे समजलं का मोठ्या प्रमाणात एक्केचाळीस बिल्डिंगचे लोक सुद्धा तिकडे जमा होते आणि तिकडे आलेले होते. त्यावेळी तिकडे असं म्हणण्यात आलं का एक्झॅक्ट याचिका काय, जी ऑर्डर पास झाली होती पहिली, जी यांना रिप्लाय फाईल करायला सांगितलेलं, ती ऑर्डर एक्झॅक्ट काय, कसं काय, त्याच्या संदर्भात अधिक विचारणा करून ती एक्सप्लेन करून मला सांगितलं. पण हे मला आम्हाला व्यवस्थित एक्सप्लेन करून का का लोकांच्या भावनेशी कुठे खेळता कामा नये, का लोकांना असं वाटलेलं आहे का आता आमचं सगळं काय चांगलं झालेलं आहे काय. मग त्यावेळी आम्ही लोकांना सुद्धा समजवण्यात आलं आणि सगळ्यांना समजवलं का आता फक्त त्यांचा रिप्लाय फाईल करायला सांगितलेलं आहे, याचिका तर मी दाखल केलेली आहे परंतु कुठेतरी रिप्लाय फाईल करायला सांगितलं, हे त्यांना एक्सप्लेन केलं. तिकडे सर्व लोक आले त्यांना सुद्धा ते एक्सप्लेन केलं आणि मग त्याच्यानंतर मग आम्ही घरी आलो.
आता पुढे ही लढाई कशी चालणार, कशा प्रकारे? कारण कुठेतरी ही लढाई सुप्रीम कोर्टात सुरू झाली. सुप्रीम कोर्टामध्ये कुठेतरी पुनर्वसन हा शब्द त्या ठिकाणी नमूद केला गेला, कैलास पाटील गेले होते तेव्हा. त्याच्यानंतरची जी काही भूमिका आहे, जो रिकॉल करायला पाहिजे होता तो रिकॉल झाला की नाही झाला, तुमचं त्याच्यावरती काय मत आहे?
बघा, याच्यामध्ये ज्यावेळी या सगळ्या गोष्टी चालू झाल्या तेव्हा आपण बघितलं आंदोलनात किंवा बाकीच्या ग्राउंड लेवलला किंवा सरकारी इथेच न्यायालयात वगैरे सुरुवातीच्या काळाला कैलास पाटील काकांनी खूप सारी मेहनत घेतलेली आहे आणि चांगलं काम चालू होतं. सुप्रीम कोर्टाच्या ते सुप्रीम कोर्टापर्यंत पोहोचलेले होते. फक्त सुप्रीम कोर्टाने जी सांगितलेलं रिकॉल करा, तुम्ही हायकोर्टात जाऊन रिकॉल करू शकता, तेवढा तो काळ तो जो होता ना रिकॉल करायची ऑर्डर पासून जी तो इमारती तोडल्या त्या काळामध्ये आपण सुप्रीम कोर्टामध्ये याच्या सॉरी हायकोर्टामध्ये गेलं पाहिजे होतं. आणि त्यावेळी जर हायकोर्टामध्ये गेलं असतं तर कदाचित आपल्या ज्या Demolition करणाऱ्या जे बिल्डिंग होते त्या कुठेतरी थांबल्या असत्या की यांचं पुनर्वसन केल्याशिवाय ओल्गा टेलीचे आपण जजमेंट लावलेले आहे त्याच्यामध्ये दिलेलं आहे की कोणत्याही लोकांना त्यांना बेघर करू नये जिथपर्यंत त्यांचं पुनर्वसन करताना, तर तो कुठेतरी हायकोर्टाने स्टँड घेतला असता किंवा तिकडे कुठेतरी लोकांच्या पुनर्वसनाचा विचार आला असता. त्यावेळी कैलास काकांनी चांगला तिकडे चालू होतं, मी पण त्यांना भेटणार आहे, कारण ऑलरेडी या केसमध्ये त्यांनी सुप्रीम कोर्टापर्यंत गेलेलं, कदाचित पी एल दाखल केलेलं आहे, त्याच्यामध्ये त्यांची मोठ्या प्रमाणात आम्हाला मदत होऊ शकेल. मी आमदारांना सुद्धा फोन केलेला आहे, नाईक साहेबांना, आमच्या नाळ्यातच राहतात, मला चांगले ओळखतात, त्यांना मी फोन केला होता, परंतु त्यांच्या त्या या बिजी शेड्यूलमध्ये त्यांना मला भेटता नाही आलं. आपल्या दुसऱ्या आमदारांना स्नेहाताई दुबेंना पण मी फोन केला होता.
आता त्या सूचना जे काही सूचनापत्र आलं होतं, म्हणजे तेवीस तारखेला ही सगळी कारवाई झाली आणि तेवीस तारखेलाच Vasai Virar शहर महानगरपालिकेला ते पत्र प्राप्त झालेलं आहे.
हम्म.
त्या पत्रामध्ये नगरविकास खात्याला असं सांगण्यात आलेलं आहे, महानगरपालिकेला असं सांगण्यात आलेलं आहे की जे नालासोपारा आचोलीतील जे डम्पिंग ग्राउंड आणि एस टी पी प्लान आहे ते तुम्ही गासगावात हलवा किंवा ती दुसरी जागा निवडा असं सांगण्यात आलेलं. ह्या गोष्टींबाबत तुमचं काय मत आहे? कारण जर तो पत्र Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या आयुक्तांना प्राप्त झाला असता आणि त्यांनी जर ती माहिती हा हायकोर्टाला दिली असती तर कदाचित त्या लोकांची ती तोडक कारवाई थांबली असती.
हा, निश्चितपणे थांबले असते साहेब. याच्यामध्ये बघा वीस तारखेला मला वाटते ते लेटर मिळालेलं आहे,
नाही, त्याच्यावरती तेवीस तारीखच आहे, तेवीस तारीखच आहे.
तेवीस तारीख आहे, तेवीस तारखेला आहे आणि तेवीस तारखेलाच Demolition इथे चालू होतं. म्हणून त्यांच्या हातात म्हणजे ते अगोदर मिळालेलं असेल किंवा यांना सगळ्या गोष्टी आधी माहिती असतात थोड्याफार प्रमाणात, तर कदाचित ह्या गोष्टी यांनी कोर्टापासून लपवून ठेवलेल्या सारख्या दिसतात. आणि कोर्टात जाऊन सांगितलं पाहिजे होतं की अशा पद्धतीत जिथे Demolition साठी माननीय उच्च न्यायालयाने Demolition करण्याची जी ऑर्डर केलेली कशासाठी केलेलं, डम्पिंग ग्राउंडसाठी, ते डम्पिंग ग्राउंडच शिफ्ट होते
गासगावात
गासगावात शिफ्ट होणार होतं. ते शिफ्ट होणार असेल किंवा जर होत होतं तर त्यावेळी यांनी महा-, महानगरपालिकांनी किंवा स्टेटनी हायकोर्टात ते सांगितलं पाहिजे होतं की इथे कुठेतरी शिफ्ट होते, ते Demolition ची जी ऑर्डर होती, Demolition जे करायला सांगितलेलं ते कुठेतरी थांबलं असतं, पण ते यांनी जाणून बुजून ते केलेलं नाही असं निदर्शनात येते. जर त्यांच्या मनात त्यावेळी त्यांनी सांगितलं असतं. आणि त्याच्यानंतर हे संपूर्ण आता आपण त्याच्यानंतर एवढी आंदोलन वगैरे झाली.
अडतीस इमारती तुटल्या, तीन इमारती कशा वाचल्या?
हो बघा साहेब, तीन इमारती जे आहेत ते सर्वे नंबर तेहतीस चौतीस मध्ये, तेहतीस मध्ये आहेत वाटते ती तीन इमारती. त्यांना ते महसूलच्या अंडर अंडर येत असल्याने त्यांना तहसीलदार साहेबांनी नोटीस पाठवलेली का तुमच्याकडे काय लिगल डॉक्युमेंट्स असतील तर सात दिवसाच्या आत घेऊन या, अदरवाईज आम्ही तुमच्या बिल्डिंग इनलिगल आहेत आणि तुम्ही याच्यामध्ये बसत नाही म्हणून तोडून येणार. मग त्यांचा त्यांच्या संदर्भात सुद्धा मला रुपेश जाधवनी ती नोटीस पाठवली. मी तिकडल्या लोकांना फाशमध्ये बोलवलं आणि त्यांच्या सगळेच्या सगळे मी अग्रीमेंट्स पासून जे काही डॉक्युमेंट्स होते ते मागून घेतले. त्या तीन इमारतीचे प्रामुख्याने नावं आहेत श्रद्धा सबुरी अपार्टमेंट आहे, नीलम अपार्टमेंट आहे आणि ऋतिक अपार्टमेंट आहे. या तीन ज्या यांना जे नोटीस काढलेली होती त्या नोटीसला मी बघा माझा स्वतःचा रिप्लाय फाईल केलेला आहे. हा रिप्लाय मी या नोटीसला दिलेला आहे आणि या रिप्लायमध्ये मी मोठ्या प्रमाणात सांगितलेलं आहे. ते रिप्लाय बघितलं तर मी तुम्हाला थोडक्यात वाचून दाखवू शकतो साहेब, वेळ असेल तर थोडक्यात वाचून दाखवू का?
हा बोला ना, वाचा.
हे सगळं दिलेलं आहे. यांना जी नोटीस आली होती, माझा पंचवीस दोन दोन हजार पंचवीसचा रिप्लाय आहे, त्याच्यामध्ये असं मी दिलेलं आहे, आमच्या अशिलांनी वरील पत्त्यावर राहत असून दिनांक चौदा अकरा दोन हजार सतरा रोजी श्रद्धा सबुरी डेव्हलपर्स तर्फे अजय गुप्ता यांच्याकडून गाव मोजे महानगरपालिकेच्या हद्दीतील सर्वे नंबर चौतीस पैकी क्षेत्र सो अँड सो जमीन मिळकत श्रद्धा सबुरी डेव्हलपर्स तर्फे अजय गुप्ता यांनी एक इमारत बांधलेली होती तेव्हा, त्याचे नाव श्रद्धा सबुरी आहे आणि ती श्रद्धा सबुरीकडून आमच्या क्लायंटनी ती विकत घेतलेली होती. त्याचं ते अग्रीमेंट आहे, नोटरी अग्रीमेंट केलेलं होतं, बट ते अग्रीमेंट आहे. त्याच्यानंतर महानगरपालिकेत त्यांना हाऊसिंग म्हणजे घरपट्टी लावलेली आहे, लाईट बिल आलेलं आहे, वेळोवेळी हे लोक लाईट बिल भरत होते, घरपट्टी सगळे भरत होते. तर त्याच्यामध्ये साहेब सहाय्य करून आम्हाला दिलेलं आहे. त्याच्यामध्ये साहेब आमचं असं म्हणणं होतं, माझे अशील वादग्रस्त मालमत्तेच्या कायदेशीर व शांततामय ताब्यात आहेत आणि ते नियमितपणे मालमत्ता कर तसेच वीज बिल भरत आहेत. हा त्यांच्या कायदेशीर ताब्याचा व मालकी हक्काचा स्पष्ट पुरावा आहे. सदर नोटीस योग्य तपासणीशिवाय निर्गमित करण्यात आली असून त्यामध्ये खोटे व निराधार दावे करण्यात आले आहेत व त्यामुळे माझ्या अशिलांच्या घटनेच्या अनुच्छेद एकवीस अंतर्गत अबाधित व सुरक्षित असलेल्या निवाराच्या मूलभूत हक्काचे उल्लंघन करणारी ही नोटीस आहे. त्याच्यानंतर साहेब सगळ्यात महत्वाचं आम्ही असं सांगितलेलं आहे, आपल्याला सदर नोटीस देण्याचा अधिकार असला तरी तो भारतीय संविधानाने घालून दिलेल्या मर्यादेमध्ये वापरणे बंधनकारक आहे. संविधानाच्या अनुच्छेद एकवीस नुसार कोणत्याही नागरिकाचे जीवन व उपजीविकेच्या हक्काचे संरक्षण करणे प्रशासनाचे मूलभूत कर्तव्य आहे.
कोणतीही शासकीय कारवाई ही नागरिकांच्या मूलभूत हक्कांचे उल्लंघन न करता करणे ही प्रत्येक शासकीय प्रशासकीय प्रशासकीय अधिकाऱ्याची घटनात्मक जबाबदारी आहे. कोणत्याही प्रकारची कठोर किंवा सक्तीची कारवाई करण्यापूर्वी नागरिकांच्या हक्काचे रक्षण करण्यासाठी प्रशासकीय ठोस उपाययोजना आखणे गरजेचे आहे. जर कोणतीही कारवाई या घटनात्मक जबाबदाऱ्या न पाळता केली गेली तर असंवैधानिक आणि बेकायदेशीर ठरेल. याच्यामध्ये साहेब पुढे जाताना आम्ही सगळे या गोष्टी नमूद केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये ओल्गा टेलिस आणि विरुद्ध बॉम्बे तुम्हाला सांगितलं ते नाईन्टीन एटी फायची जी केस आहे बीएमसीच्या विरोधात, त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे या सुप्रीम कोर्टाच्या ऐतिहासिक निकालानुसार जीवन हक्कात निवासस्थानाचा हक्क समाविष्ट आहे. कोणत्याही कायदेशीर रहिवाशाला योग्य प्रक्रिया न अवलंबिता हटवणे मूलभूत हक्काचे उल्लंघन असून असंवैधानिक आणि अवैध ठरते. त्याच्यामुळे साहेब आम्हाला असं वाटलं सदर ही नोटीस आहे नैसर्गिक न्याय तत्वाच्या उल्लंघन करते. कोणतीही पूर्व तपासणी न करता, जागेची पाहणी न करता, योग्य चौकशी न करता ती निर्गमित करण्यात आली आहे आणि म्हणून चुकीचे आहे. मग लास्टला आम्ही त्यांना असं सांगितलेलं आहे, जर सदर नोटिसाच्या आधारे कोणतीही सक्तीची कारवाई करण्यात आली तर ती बेकायदेशीर कृती मानली जाईल आणि जबाबदार अधिकाऱ्याविरुद्ध कायदेशीर कारवाई केली जाईल. याच्यात आणखीन मी सगळे डिटेल्स आहेत ते घेतलेले आहे आणि बाकी सगळ्या लोकांचे आम्ही कागदपत्र जॉईन केलेले आहे. ज्या लोकांनी चेन अग्रीमेंट आहे, कोणीतरी विकत घेतली, त्याच्यानंतर दुसऱ्याला दिली, तिसऱ्याला दिली आणि ज्यांनी कोणीतरी बिल्डिंग बांधली त्याच्याकडून रिसर्च नोटरीवरती तेव्हा डॉक्युमेंट्स बनवलेले आहेत. घरपट्टी आहे त्याला, लाईट बिल आहे आणि इतके वर्षापासून ते लोक राहत होते. महानगरपालिका त्यांच्याकडून घरपट्टी वसूल करत होती. या संदर्भात ही नोटीस दिल्यापासून आजपर्यंत त्या तीन बिल्डिंगवरती अजून कोणतीही कारवाई केली गेलेली नाहीये.
धन्यवाद चेतनजी. आपण जर पाहिलं तर नालासोपारातील एक्केचाळीस इमारतींपैकी अडतीस इमारती जमीनदोस्त झालेल्या आहेत. तीन इमारती वाचवण्यात वकिलांना यश आलेलं आहे. हे जरी खरे खरं असलं तरी कुठे ना कुठे येणाऱ्या काळात अडतीस इमारतींच्या रहिवाशांचं नेमकं काय होणार, यांचं पुनर्वसन कोण करणार, राज्य सरकार की Vasai Virar शहर महानगरपालिका? Vasai Virar शहर महानगरपालिकेला जे अधिसूचनाचं पत्र मिळालं होतं ते पत्र अनिल कुमार पवार यांनी लपवून ठेवलं का? या सगळ्या गोष्टी आता न्यायालयात तपासल्या जातील. दावे प्रतिदावे न्यायालयात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. कुठे ना कुठे Hitendra Thakur असतील, कैलास पाटील असतील, भारतीय जनता पार्टीचे आमदार राजन नाईक असतील, जर ही भूमिका राज्य सरकारला घ्यायची असेल तर राजन नाईक काय भूमिका घेतील, स्नेहा पंडित दुबे काय भूमिका घेतील हे पाहण्यासारखं ठरेल. परंतु कुठे ना कुठे लवकरच Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या वतीने या सगळ्या गोष्टी का केल्या गेलेल्या आहेत हे उघड होणार आहे. आपल्याला या सर्व विषय काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top ten Maharashtra news, Vasai Virar.